जेम्स क्लिअर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सहज करता येण्यासारख्या आहेत त्या प्रयोगाद्वारे सुचवतात आणि तेच माझ्या मते बलस्थान आहे atomic habits. या पहिल्या नियमाचं नाव आहे मेक it obvious, म्हणजे सहज साहजिकपणे ह्या सवयी लागतील ह्याकडे आपला भर असावा. सायकोलॉजिस्ट कार्ल जंग असं म्हणतात की काही सवयी, मोस्टली वाईट सवयी, ह्या आपल्या आतमध्ये खोलवर इतक्या रुजलेल्या असतात की त्या नकळत आपल्याकडनं रोज होत असतात आणि ॲक्च्युली त्यामुळे आपल्या आयुष्याची दिशा ठरत असते, दिशा बदलत असते. पण आपण मात्र आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आता एक टिपिकल आपल्या सगळ्यांना असलेली एक कॉमन सवय सांगतो तुम्हाला. एखादी कुठलीही गोष्ट आपण खरेदी करायची ठरवली की त्याच्या जोडीने आपण काहीतरी दुसरं खरेदी करतोच. नवीन तुम्ही कपडे घेतलेत की तुम्हाला नवीन शूज घ्यावेसे वाटतात. मुलींना कानातलं गळ्यातलं त्याच्या जोडीने घ्यावंसं वाटतं. एका गोष्टीमध्ये दुसऱ्या गोष्टीचा ट्रिगर दडलेला आहे. ह्याला जेम्स हॅबिट स्टॅकिंग असं म्हणतात. ही सवय आपण चांगल्या सवयी जोडण्यासाठी वापरू शकतो. कसं ते पाहूया. सकाळी तुम्ही उठल्यानंतर कॉफी घेता. कॉफी घेतल्यानंतर तुम्ही दहा मिनटं मेडिटेशन कराल हे ठरवू शकता. मेडिटेशन झाल्यानंतर त्या दिवसाची कामं टू do list आपण तयार करून लिहून काढू हे तुम्ही ठरवू शकता. आपल्या झोपण्याच्या किंवा जेवणाच्या वेळा ज्या मोस्टली ठरलेल्या आहेत त्याबरोबर तुम्ही हे हॅबिट स्टॅकिंग करू शकता. एका लागलेल्या सवयीबरोबर रोजच्या अजून एक सवय जोडायची. किंवा तुम्हाला खरेदीची सवय आहे तर एक शंभर डॉलर्सच्या वर, म्हणजे त्यांनी शंभर डॉलर म्हटलंय, आपण एक पाचशे रुपये हजार रुपये धरूया, त्याच्यावरची तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही एक दिवस त्याबद्दल नीट विचार कराल आणि मगच ती खरेदी कराल. पण एक मात्र करायला हवं, तुम्हाला जी नवीन सवय लावून घ्यायची आहे त्याबद्दल तुम्ही क्लिअर हवं. जेम्सच्या मते मोटिवेशन ही टर्म फार ओव्हररेटेड आहे. सारखं आपल्या सगळ्या गोष्टींसाठी मोटिवेशन लागत असतं, व्हेअरॅज आपल्या आजूबाजूची परिस्थिती ही आपल्या सवयींसाठी जास्त कारणीभूत असते. अमेरिकेतल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये जिकडे त्यांचा स्टाफ आणि व्हिजिटर्स मिळून संख्या काही हजारांमध्ये होती, त्या संचालकांनी त्यांच्या कॅफेटेरियामधल्या सोड्याच्या बाटल्यांचा सेल अकरा टक्क्यांनी कमी केला आणि पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचा सेल हा सव्वीस टक्क्यांनी वाढवला, फक्त त्या कॅफेटेरियामधली अरेंजमेंट बदलून. याच्यात ह्युमन सायकोलॉजी अशी वापरली त्यांनी की माणूस ती गोष्ट काय आहे ह्यापेक्षा ती कुठे आहे ह्यावर ती कशी वापरायची हे ठरवतो, त्याची सवय त्याला लागते. तुम्ही पाहिलं असेल दुकानांमध्ये किंवा मॉलमध्ये दृष्टिक्षेपात आय लेवलला असणाऱ्या गोष्टींचा खप सर्वाधिक जास्त असतो. एक जेम्स याच्यात नक्की सांगतात की सवयी तुम्ही सोडवू शकता पण विसरू शकत नाही, त्यामुळे तो धोका कायम राहणार. काहीही झालं तरी त्या जुन्या परिस्थितीत परत जायचं नाही आपल्याला.